मंडळी शुभ सकाळ. कशा त्याच्यात डाळ टाकली. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. आज मी बनवणार आहे बैलपोळा निमित्त पुरणपोळी. आज बघा मी कुकरमध्ये गरम पाणी करून घेतलं, त्याच्यात हरभऱ्याची डाळ टाकून घेतली, आल्याला काढून घेते. आता आपली डाळ शिजलेली आहे बघा, बघा कशी मऊसूत शिजलेली आहे. आता ही आपल्या पुरणासाठी डाळ तयार आहे. ती डाळ टाकून घेते, साखर टाकून घेते. आम्ही साखरेच्या पुरणपोळी बनवतो, गुळाची आमच्या घरी खात नाहीत, कोण कोण गुळाची पण बनवतात. आता मी इथं एक वाटी डाळ घेतलेली होती. आता मी हे साखर, विलायची, बडीशोप हे पण टाकते. साखरेनं कसं विलायची बारीक होती पटकन. जायफळ, सुंठ पण टाकतात त्याच्यात, पण सुंठ माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे. आणि कसं कोणी कोणी ना फक्त विलायचीची पावडर टाकतात, पण मला बडीशोप त्याच्यामुळे मी हे टाकते. इथं आपण पुरण वाटून घेतले. आता पुरणपोळी बनवून घेऊया. का पीठ कसं एकदम मऊसूत भिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात पुरण भरून घेऊ.
इकडे घे. आता काय?
एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची पुरणपोळी, म्हणजे मग फुटत नाही. जर कापड बांधा.
बोलत राहायचं.
आता मी तेल लावलंय. मी तेल लावून पण तूप लावून पण बनवणार आहे. बघा मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे. आता पुरणपोळ्या पण तयार आहे. बघा एकदम पातळ लुसलुशीत तरच खायला चांगली लागते.
धन्यवाद मनशांती.